आज आपण बनवतोय सांजोऱ्या. नमस्कार, Manjusha's Kitchenमध्ये तुमचे स्वागत. तर प्लीज Manjusha's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा आणि लगेच आपण सांजोऱ्या ह्या कशा बनवल्या आहेत त्या लगेच बघू. तर let's go. तर सांजोऱ्या बनवण्यासाठी सर्वात आधी तर आपल्याला पाक करायचा आहे. तर मी पातेलं घेतलेलं आहे एक आणि त्यामध्ये 1.5 वाटी आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर आधी मी टाकलेलं आहे 1 वाटी, नंतर ही आहे अर्धी वाटी. तर इथे आपण पातेल्यामध्ये 1.5 वाटी पाणी टाकलेलं आहे. तर आता इथे मी 3 वाट्या साखर घेतलेली आहे. तर 1.5 वाटी पाणी आणि 3 वाट्या साखर. तर आता आपण ही 1 वाटी साखर टाकलेली आहे आणि ही बघा ही 2 वाटी साखर आणि आता आपण टाकून घेऊ हे 3 वाटी साखर, म्हणजे 1.5 वाटी पाणी आणि 3 वाटी साखर. तर आता गॅस मी ऑन केलेला आहे आणि आता आपण ही साखर हलवून घेऊ, म्हणजे एक उकळी येऊ देऊ छान अशी, आणि हलवतच राहायचं आहे आपल्याला ही साखर, कारण ती खाली लागणार नाही त्याची काळजी घ्यायची आहे. तर आता आपण हा पाक बनवत आहे. हे बघा छान अशी उकळी आलेली आहे. तर जास्त घट्टसुद्धा कडक पाक आपल्याला करायचा नाही आहे, नाहीतर मग सांजोऱ्यातला जो आपण सांजा असतो ना तो कडक होतो. तर आता आपण हे बघून घेऊ, थोडंसं असं चिपचिप लागलं आपल्या हाताला तर तेवढाच करायचा आहे. हे बघा ह्या प्रकारे बघून घ्यायचं. तर पाक तयार झालेला आहे. अगदी ही सोपी पद्धत आहे, जास्त घट्टसर आपल्याला पाक बनवायचा नाही आहे, हलकासा असा पाक आता आपला हा तयार झालेला आहे मस्त असा. तर पाक तर आपला आता तयार झालेला आहे आणि एका साईडला आपण ठेवून दिलेला आहे. आता इथे मी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आता आपल्याला मस्त असं साजूक देशी तूप टाकायचं आहे, जास्तसुद्धा घ्यायचं नाही आहे. तर इथे मी 2 चमचे पोहे खाण्याचे तूप घेतलेला आहे आणि आपण आता इथे टाकून घेऊ रवा. तर इथे मी 3 वाटी रवा टाकत आहे, कारण आपण 3 वाटी साखर घेतलेली आहे. तर 3 वाटी आपण रवा टाकून घेऊ. हे बघा आधी टाकली 1, 2 आणि 3, 3 वाटी रवा भाजायचा आहे आता इथे आपल्याला. तर व्यवस्थित असा भाजायचा आहे, गॅस कमी करून भाजायचा. जर गॅस आपण थोडा जास्त ठेवला तर रवा असा हे म्हणजे जास्त करपू शकतो, म्हणून हलकासा गॅस कमी करायचा आणि भाजून घ्यायचा आहे रवा व्यवस्थित. तर रवा भाजताना अगदी छान असा सुगंध येतो आणि सर्व ठिकाणी असा तो असा मिक्स करायचा, म्हणजे सर्व ठिकाणी तो सर्व रवा असा भाजला गेलेला पाहिजे. तर ह्या प्रकारे आपण आता रवा भाजून घेऊ. तर रंग बदलेल तोपर्यंत आपल्याला भाजायचा आहे, जास्तसुद्धा असं लालसर होऊ द्यायचा नाही, हलकासा असा रंग बदलेल तोपर्यंत आणि छान घरभर सुगंध पसरतो, लगेच कळते रवा भाजला गेलेला आहे असं. तर हे बघा आता छान असा आपला रंगही बदललेला आहे रव्याचा. तर आता इथे जवळपास रवा भाजला गेलेला आहे. ह्या प्रकारे थोडासा ब्राऊन असा कलर आलेला आहे, थोडासा हलकासा रवा, कारण आधी जो आपण भाजण्याच्या आधी वेगळाच कलर असतो. तर हे बघा आता रवासुद्धा भाजला आहे आणि आपण त्याच्यामध्ये जो पाक बनवलेला आहे तो टाकायचा आहे. सर्व असा पाक इथे बसून गेलेला आहे मस्त असा आणि मिक्स करायचा आहे. हे बघा आता आपण हे रात्रभर राहू देऊ आणि थंड झाल्यावरती मस्त असं झाकून देऊ आणि सकाळी आता आपल्याला याच्या सांजोऱ्या बनवायच्या आहे. तर आपला सांजा तर तयार झालेला आहे सांजोऱ्यांमध्ये भरण्यासाठी ते सारण. आणि आता इथे 2 वाटी मैदा आपण भिजवून घेऊ. तर आधी टाकलेला आहे 1 वाटी, नंतर 2 वाटी असं आपण आता चाळून घेऊ, कारण काही कचरा वगैरे असलं तर निघून जाते. तर आता थोडं थोडं पाणी टाकून आता आपल्याला आपण कणिक भिजवतो त्याप्रमाणे मैदा हा भिजवून घ्यायचा आहे. जास्त पातळ भिजवायचा नाही आहे, घट्टसर आता आपण याची कणिक भिजवून घेऊ. हे बघा हा अशा प्रकारे आपण हा गोळा भिजवून घेतला सर्व असा आणि आता त्याला गोल असा केलेला आहे आणि मैद्यामध्ये भिजवून आता आपल्याला त्याची अशी पोळी लाटायची आहे, मोठी जाडसर अशी. तर ही पोळी लाटण्याचं कारण असं की आता आपल्याला ह्या सर्व कणकेला मोहन द्यायचं आहे, म्हणजे खूप अशी छान सांजोरी राहते, कितीही दिवस आपण ठेवली तरी ती कडक पडत नाही आणि खूप मऊ राहते, म्हणून ह्या प्रकारे ही खूप छान अशी ही पद्धत आहे. तर पूर्ण गोळ्याचा मी इथे मस्त असा गोळा तयार केला आणि नंतर त्याची पोळी लाटून घेतलेली आहे जाडसर. आणि 2 चमचे इथे मी तूप घेतलेलं आहे, देशी तूप, आणि ते तूप सर्व ठिकाणी असं आपल्याला आता लावून घ्यायचं आहे, पसरवून घ्यायचं आहे सर्व ठिकाणी, कारण मऊसूद अशी ती म्हणजे आपण जी सांजोरी बनवतो ती मऊसूद अशी होते. तर सर्व ठिकाणी हे तूप ह्या प्रकारे मी असं व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे. आणि तूप लावल्यानंतर आता आपल्याला इथे हे बघा असं फोल्ड करायचं आहे, ह्या प्रकारे असं फोल्ड करायचं, म्हणजे खूप छान असे गोळे लगेच तयार होण्यासाठी आपल्याला मदत होते. तर हे बघा आता आपण सांजोरी लाटण्यासाठी हा आपला आता गोळा तयार झालेला आहे. तर आता आपण छोटासा असा गोळा घेऊ, हातावरती असा गोल करायचा आणि मैद्यामध्ये भिजवायचा आहे, म्हणजे मैदा लावायचा आहे, पोळी आपण ज्याप्रमाणे बनवतो त्याप्रमाणे.
तर इथे आता मैद्यामध्ये मी इथे लावून घेते त्या थोडासा मैदा त्या गोळ्याला. आणि आता इथे आपल्याला पुरी लाटायची आहे. पुरी आपण ज्याप्रमाणे लाटतो त्याप्रमाणे असं लाटून घेऊ. जास्तसुद्धा जाडसर लाटायची नाही किंवा जास्त बारीकसुद्धा लाटायची नाही, मीडियम अशी लाटायची. बघा, ह्या साईजची आपण थोडी मोठीच अशी ही पुरी लाटलेली आहे आणि आपण ठशाच्या बनवत आहे सांजोऱ्या. तर हा ठसा आहे आणि त्याच्यावरती असा मैदा टाकायचा थोडासा, कारण टाकण्याचं कारण एवढंच की मग ही जी आपण ही पुरी लाटलेली आहे ती मग ती चिटकत नाही ठशाला. तर ह्या प्रकारे असं ठेवायचं आहे ठशावरती. आणि हे आपलं सारण आहे, म्हणजे आपण जो सांजा भुजून ठेवलेला होता आधीच, ते सारण आहे ते व्यवस्थित असं भरायचं. हे बघा, ह्या प्रकारे असं भरायचं आहे आणि व्यवस्थित असं भरायचं. आणि खूप साधी सोपी ही पद्धत आहे. आपण तर आता ह्या प्रकारे असं तुम्ही बघू शकता, ह्या प्रकारे असं आता आपल्याला तो ठसा लावायचा आहे आणि दाबून घ्यायचा आहे चारी ठिकाणी. आणि हलक्या हाताने हे जे शिल्लक राहिलेली ही जी पुरी होती ती हलक्या हाताने आपल्याला बाहेरची साईडला होती ती काढून घ्यायची आहे आणि हलक्या हाताने हळूच असं ठसा उघडायचा आहे. आणि हे बघा किती छान अशी आपली ही सांजोरी तयार झालेली आहे, कुठेच अशी चिटकलेली नाही आहे ती आणि खूप छान अशी मस्त अशी आपली ही सांजोरी तयार झालेली आहे. ह्याच प्रकारे आता आपण सर्व सांजोऱ्या करून घेऊ. तर सर्व सांजोऱ्या मी इथे लाटून घेतलेल्या आहे आणि त्याला कापडाने असा अर्धा एक तास झाकून ठेवलेल्या होत्या. हे बघा किती सुंदर अशा आपल्या सांजोऱ्या तयार झालेल्या आहेत आणि जास्तसुद्धा ह्या सांजोऱ्यांना कोरडं होऊ द्यायचं नाही, नाहीतर मग त्या कढईमध्ये तळताना फुटतात, म्हणून अर्धा किंवा एक तासच राहू द्यायच्या आणि नंतर लगेच तळायच्या. तर इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि जास्तसुद्धा कोरड्या होऊ द्यायच्या नाही. आणि आता इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल छान तापलेलं सुद्धा आहे आणि आता आपण त्यांना तळून घेऊ. सांजोऱ्या तळताना अगदी जास्त अशा लालसरसुद्धा होऊ द्यायच्या नाही, अगदी मस्त असा हलकासा रंग त्यांचा बदलेल तोपर्यंत त्यांना तळायच्या. आणि हे बघा किती छान आणि सुंदर आपल्या ह्या सांजोऱ्या तयार झालेल्या आहे. तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा, सणासुदीच्या दिवशी काही विशेष असेल त्या दिवशी नक्कीच बनवा. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच. तर तोपर्यंत बाय.